नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळ्या विषयात माझ्या म्हणजे आमच्या फ्रेंड आणि आमच्या आधार विश्वाच्या अध्यक्ष Geeta tai हिंगे यांना तशाच महिला मोर्चाच्या त्या महिला जिल्हा अध्यक्ष आहेत, तर त्यांचा आज सत्कार आहे. सत्कार कशासाठी तर समाजरत्न बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. कारण गेले कित्येक वर्षापासून त्या सोशल वर्कमध्ये आहे, आधार विश्व फाउंडेशनच्या अध्यक्ष आहे आणि खूप कार्य केलेले आहेत त्यांनी समाजासाठी वगैरे, सोशल वर्कर म्हणजे भरपूर कार्य केलेले आहे. तर त्यासाठी त्यांना समाजरत्न पुरस्कार मिळत आहे आणि महिला मोर्चाच्या वतीने आम्ही त्यांचा आता सत्कार करणार आहोत. तर आज तिथे आता सत्कार आहे गीताताईंचा. पुष्कळ ठिकाणी त्यांचा झालेला आहे, भरपूर ठिकाणी त्यांचा सत्कार झालेला आहे त्यासाठी. आणि त्यांचे कार्य म्हणाल तर कार्य बोटावर मोजण्यासारखे नाही आहे, भरपूर कार्य त्यांनी केलेले आहे. कारण आधार विश्वची मी एक मेंबर आहे आणि त्यामुळे मी खूप दिवसापासून त्यांचे म्हणजे कार्य बघत आहे, त्यांच्यासोबतही जात आहे आम्ही सगळ्या महिला कार्य करण्यासाठी. तर त्यात महत्त्वाचे म्हणजे कोरोनाच्या वेळेस चित मृत व्यक्तींना, कोरोना झालेल्या मृत व्यक्तींना त्यांनी चिताग्नी दिलेली आहे आणि पूर्ण त्यांचं करून जे बेवारस प्रेत असतात त्यांचं त्यांनी अंतिम संस्कार तिथे केलेला आहे. कोरोनाच्या पिरियडमध्ये सगळे आपापल्या जीवाला भिवून घरात बसलेले होते आणि त्या पिरियडमध्ये त्यांनी एक पाऊल उचललं आणि रिस्क, फार मोठी जबाबदारी स्वीकारली, रिस्क घेतली आणि केली. त्यांच्यासोबत दोन तीन महिला आमच्या होत्या, पण आमचीसुद्धा हिंमत तिथे जायची झाली नाही आम्ही, आणि सॉरी आम्ही मी सुद्धा नाही जाऊ शकली तिथे, पण त्यांनी एवढं मोठं काम केलं आहे. नंतर कोरोना, ज्यांच्या घरी कोरोना झाला आहे त्यांना डबे घरपोच डबे पोचवणे, पुष्कळ दिवस त्यांनी ते डबे पोचवायचं काम केलेलं आहे, सगळ्यांच्या घरपोच डबे पेशंटच्या, असे कार्य त्यांचे आहेत. तर वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींना मदत, मूकबधीर विद्यालय, असे म्हणजे सांगता येणार नाही. गरिबांना वेळोवेळी मदत, जेव्हा कुठे काही प्रॉब्लेम आले की त्या वेळोवेळी धावून जातात. अशाच त्यांच्या ईश्वरचरणी मी प्रार्थना करते की त्यांनी सगळ्यांचे असेच पहिले करत होत्या तसेच कामे करावे आणि बाकी पुढील वाटचालीसाठी त्यांना भरभरून शुभेच्छा देते. आणि एकच वाक्य म्हणेल, आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा.
गीताताई वाट पाहताय, चला लवकर.